राजूभाऊ, काय अंदाज आहे आपला? 4 तारखेला काय होईल अंदाजा काय? महाराष्ट्राचा आम्हाला विशेष पाहिजे. आम्हाला महाराष्ट्रावर तुम्ही बोलावं अशी आमची इच्छा आहे.
खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये काही वेगळं घडतंय. 6 महिन्यापूर्वी किंवा 1 वर्षापूर्वी जर महाराष्ट्राचा काय अंदाज आहे हा प्रश्न जर मला कोणी विचारला असता तर मी म्हणालो असतो की महाराष्ट्रामध्ये वेगळं काय घडणार आहे. शिवसेना तुटली आहे, राष्ट्रवादी तुटली आहे, काँग्रेसचे लोक गेले आहेत, हे तिघं म्हणजे महाविकास आघाडी दुबळी झाली आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला एक मोठी ताकद मिळाली आहे.
बीजेपीचे येणार
मग ते एकनाथ शिंदेच्या रूपात असेल किंवा अजितदादांच्या रूपात असेल. त्या महाराष्ट्रात काय वेगळं घडणार आहे?
वेगळं काय घडणार आहे?
हां, 35-40 जागा सुद्धा ते जिंकू शकतील असं मी 1 वर्षापूर्वी किंवा 7-8 महिन्यापूर्वी म्हणालो असतो.
बरोबर. म्हणाला असता. हां
आज परिस्थिती बदलली आहे रत्नाकर.
हां
झालंय काय की भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने किंवा ज्या हेतूने शिवसेना तोडली, ज्या हेतूने राष्ट्रवादी तोडली, तो हेतू भारतीय जनता पार्टीचा सफल झालेला नाही.
हां राष्ट्रवादी तोडली, बरोबर. उलट भारतीय जनता पार्टीचा लॉस झाला असं माझं मत आहे.
एकच भारतीय जनता नाही, हे लॉस झाला असं मी म्हणत नाही,
कारण काही जागा अजितदादामुळे पडणार, काही जागा शिंदेमुळे पडणार अशी चर्चा आहे महाराष्ट्रामध्ये.
त्या अजितदादांच्याच जागा पडणार आहेत, त्या शिंदेच्याच जागा पडणार आहेत आणि काही जागेवर फडणवीसांच्या काही जागेवर म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या काही जागेवर निश्चितपणाने या फोडाफोडीचा फटका कारण नसताना या फोडाफोडीचा फटका भारतीय जनता पार्टीला सुद्धा बसणार आहे.
बरं, हां, भाजपला बसणार. हां
आणि मला असं व्यक्तिगत जर कोणी म्हटलं की किती जागा महाविकास आघाडी जिंकेल तर 29 ते 31 हा माझा व्यक्तिशः अंदाज आहे महाविकास आघाडीला.
हां, महाविकास आघाडी
आणि 17 ते 18 ह्या जागा महायुतीला बी देतोय.
माहितीला. हां,
आणि अजितदादांची एकही जागा निवडून येईल असं मला या क्षणाला अजिबात वाटत नाही.
अशी सध्या धाराशिवबद्दल
धाराशिवची जागा या वेळेला पुन्हा शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचे जे उमेदवार आहेत ओमराजे निंबाळकर हेच तिथं लीड करतायत.
ओमराजे निंबाळकर, बरोबर. हां, लीड करतात,
आणि मतदानानंतरचा जो कौल आमच्याकडे आला किंवा आपण सगळ्यांनी तो पाहिला तर तिथे ते उस्मानाबादमध्ये काही वेगळा बदल होणार नाही.
बरोबर बरोबर. हां,
ओमराजे चांगल्या मताने निवडून येतील असं मला वाटतं.
परवा आमची हायवेला भेट झाली, म्हणलं राजेभाऊ काय कुणीकडं? आमच्या राजेभाऊनी सांगितलं की उद्धव ठाकरे साहेबांकडे जातोय.
म्हणजे आज माझ्या मित्राला उद्धव ठाकरे साहेब वेळ देत आहेत, त्यांच्याशी मिटिंग करतायत, हे खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि मला असं कळालं की राजूभाऊला शरद पवार साहेबांच्या ऑफिसमधून फोन असतो, सुप्रिया सुळेंच्या ऑफिसमधून फोन असतो, अमित देशमुखांच्या ऑफिसमधून फोन असतो. म्हणजे फक्त आघाडीच नाही तर युतीमधल्या सुद्धा अनेक नेत्यांच्या ऑफिसमधून तुम्हाला फोन असतात.
निश्चित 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 निश्चित.
म्हणजे आज माझे राजू पाटील हा एवढा मोठा माणूस झाला, मला खूप आनंद वाटतो. राजूभाऊ, आता थोडासा मराठवाड्याकडे येऊ आपण.
हा,
काय मराठवाड्याचं चित्र काय?
मराठवाड्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे क्रमांक 1ला राहतील.
क्या बात, क्रमांक 1ला
मराठवाड्याच्या ज्या 8 जागा आपल्या आहेत त्याच्यामध्ये क्रमांक 1वर शिवसेना मराठवाड्यामध्ये राहील, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे. हां,
आणि नंबर 2ला भारतीय जनता पार्टी मराठवाड्यामध्ये राहील.
मराठवाड्यामध्ये.
नंबर 3ला आपण 3ला काँग्रेस पक्षसुद्धा मराठवाड्यामध्ये राहील.
बरं,
कारण नांदेडची जागा जी आहे, खरं म्हणजे रत्नाकर किती मोठा चमत्कार झाला किंवा लोकशाहीमध्ये लोकांचं महत्त्व काय असतं हे जर आपल्याला बघायचं असेल तर नांदेडकडे बघितलं पाहिजे.
हां हां हां, नांदेडकडे बघितलं पाहिजे. हो
महाराष्ट्रातल्या जनतेनं नांदेडकडे पाहिलं पाहिजे.
होय.
लोकशाहीमध्ये लोक काय असतात, चमत्कार केला नांदेडच्या लोकांनी,
अशोक चव्हाणांच्या प्रवेशाचा किंचितही परिणाम, तोटा झाला उलट.
तोटा झाला.
हां
प्रताप पाटील चिखलीकर तिथं निवडून आले असते जर अशोक चव्हाण भारतीय जनता पार्टीत आले नसते तर.
हां, गेले नसते तर. हां हां,
आणि वसंत चव्हाणांसारखा एक सर्वसामान्य माजी आमदार आणि प्रामाणिक काँग्रेसचा कार्यकर्ता आज तिथे निवडून येण्याच्या परिस्थितीमध्ये आलेला आहे.
माजी आमदार, हो, आज निवडून येण्याच्या छायेत हां परिस्थितीमध्ये. हो,
आणि रत्नाकर म्हणजे मला दुःखही वाटलं, कारण मी अशोक चव्हाणांचा तसा चाहता आहे.
हां, चाहताय, बरोबर.
अशोक चव्हाणाला 25 लोकांमध्ये सभा करायची पाळी आली, मी पाहिली.
अरे बापरे, 25 लोक.
अशोक चव्हाणाला गल्ली गल्लीमध्ये फिरायची पाळी आली, लोकांना हात जोडायची पाळी आली आणि हे म्हणायची पाळी आली की हा भारतीय जनता पार्टीचा प्रताप पाटील चिखलीकरांचा प्रश्न नाही, हा माझ्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, तुम्ही मतं द्या.
हो हो, हा माझा, हा, हो हो, बापरे. हां, जसं धनंजय मुंडेंना परळीमध्ये आली, हो, तीच पाळी इकडं अशोक चव्हाणांना आले.
ही पाळी अशोक चव्हाणांवर परळीमध्ये तशी ती पाळी आली, तीच पाळी इकडे अशोक चव्हाणांच्याकडे पूर्णपणे आली.
हां,
म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण किती बदलतं आहे रत्नाकर, मी तर सांगत असतो माझ्या ह्याच्यामध्ये, पण मी खास करून तुम्हाला सांगेन, महाराष्ट्र बदलतोय आणि महाराष्ट्राचं राजकारण लोक हातात घेतात.
लोक हातात घेतात,
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता ही आहे.
कारण या निवडणुकीला कोणते मुद्दे नव्हते.
कुठले मुद्दे नव्हते आणि जे काही मुद्दे चर्चिले गेले त्याला लोकांनी फारसा प्रतिसाद दिला नाही.
हां, ही खरी निवडणूक आहे आता, ही खरी निवडणूक
लोकांनी राम मंदिराला प्रतिसाद दिला नाही, लोकांनी NRC CAला प्रतिसाद दिला नाही, 400 पारचे टिंगल उडवली महाराष्ट्रातल्या लोकांनी, संविधानचा प्रश्न लोकांनी.
नाही दिला, 400 पारला दिला नाही, टिंगल उडवली, संविधानचा प्रश्न
पण लोकांनी एक गोष्ट ठरवली की तुम्ही राजकारणातले लोक नीट वागत नाही आणि तुम्हाला आता नीट केलं पाहिजे, ही भावना राज्यभरामध्ये निर्माण झाली.
हा,
आता राज्यातली जनता कोणाकोणाला नीट करेल हे आपण 4 तारखेला बघणार.
आता आपण बोलके आहेत म्हणून आपण बोलू शकतो, बोलतो आपण, टीव्हीत बोलतो, यूट्यूबवर बोलतो, पण सामान्य माणूस बोलत नाही,
बरोबर आहे. पण आपल्यापेक्षा सुद्धा सामान्य माणसाच्या डोक्यामध्ये चाललेला जो विषय आहे तो तो कधी सांगत नाही.
तो सांगत नाही, आणि 4 तारखेला तो सांगेल.
4 तारखेला तो तसं सांगणार आहे.
बरं, आता या लोकसभेच्या आलेल्या निकालावर विधानसभेवर काय परिणाम होईल?
खरं म्हणजे लोकसभा आणि विधानसभा ही नाही नाही लोकसभाचं मतदान आणि विधानसभेच्या मतदान या दोनमध्ये तो एक महत्त्वाचा फरक असतो.
प्रचंड बंडाळीची मला. हां,
लोकसभेला लोक मतदान करताना एक वेगळा विचार करतात, किमान 50% लोक तरी वेगळा विचार करतात की देश कोणाच्या हातात द्यायचा आहे, देश सक्षम पार्टीकडे आहे का नाही, देश योग्य व्यक्तींच्याकडे आहे का नाही, किंवा योग्य व्यक्ती सगळ्याला सामावून घेऊन पुढे चालणाऱ्या व्यक्तीच्या हातामध्ये देश द्यायचा आहे का नाही, हा विचार लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होतो. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असं होत नाही. आता 288 मतदारसंघ आपले महाराष्ट्रातले, 288 प्रश्न असतील महाराष्ट्रामध्ये, तिथल्या तिथल्या स्थानिक लेवलचे, की कोणत्या परिस्थितीमध्ये कोणता पक्ष आणि कोणता व्यक्ती कसा वागलाय, गेल्या 5 वर्षामध्ये या पक्षाने आणि या व्यक्तीने या विधानसभा मतदारसंघामध्ये काय चांगलं काम केलंय, चांगलं काम केलंय का नाही केलंय, सामाजिक प्रश्नांबरोबर तो राहिलाय का नाही.
होय होय, स्थानिक लेवलचे काय काम केलं, काय केलं,
उदाहरणार्थ मराठा आरक्षण हा महत्त्वाचा मुद्दा राहिलेला आहे. मग विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षण, आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षण तेवढा मोठा परिणामकारक मुद्दा राहिलेला नाही.
चुणूक झाली फक्त, ही चुणूक. हां, हो ना, नाही झाल्या बऱ्याच ठिकाणी परिणाम.
म्हणजे मराठा झाला पण तेवढा नाही, परंतु उद्या विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा आरक्षण हा एक अत्यंत प्रभावी.
पण विधानसभेत हां, जरांगेने जर प्रत्येक शहरात उमेदवार उभं केलं तर प्रत्येक मतदारसंघात विधानसभेच्या चित्र काय?
नाही, जरांगेनं असे काही केलं समजा तर जरांगेंचा हेतू साध्य होणार नाही असं मला माझं प्रामाणिक.
हां हां,
मनोजदादांनी जर संपूर्ण मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभे करायचा प्रयत्न केला तर त्यांचा जो हेतू आहे आरक्षण आपल्याला मिळालं पाहिजे, हा हेतू आहे ना.
बरोबर, हा येतो, हा येतो, बरोबर.
कोणाचा पराभव झाला पाहिजे का कोणी जिंकला पाहिजे हा हेतू हा नाही, आरक्षण आपल्याला मिळालं पाहिजे.
त्याच्याशी त्यांचा हेतू नाही, आरक्षण.
तुम्हाला जर तुमचा हेतू साध्य करून घ्यायचा असेल तर तुमच्या विचाराचं सरकार तुम्हाला महाराष्ट्रामध्ये बसवावं लागेल. मग तुमच्या विचाराचं सरकार जर तुम्हाला बसवायचं असेल तर तुम्हाला उमेदवार उभे करून तो हेतू साध्य होणार नाही. उलट पक्षी तुम्ही उभा केलेले उमेदवार महायुतीच्या फायद्याचे ठरतील महाराष्ट्रामध्ये. आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा
आता तर महायुतीला तोटा होतोय जरांगे.
आज तोटा महायुतीला काही मतदार, खरं म्हणजे मराठवाड्यामधल्या एक 3-4 जागेवर हा असं मोठा परिणाम दिसतोय.
लातूरकडे सुद्धा जरांगे फॅक्टर चालला.
लातूर असेल, बीड असेल, जालना असेल, आपल्या ह्या नाही, धाराशिवमध्ये जरांगे फॅक्टरपेक्षा सुद्धा निंबाळकरांची एकनिष्ठता, पक्षाबरोबरचा प्रामाणिकपणा आणि सहज लोकांमधला सामान्यपणा खासदार, तर त्याचा तो परिणाम होईल.
धाराशिवमध्ये काही प्रमाणात जरांगे फॅक्टर आणि सहज वावर, फोनवर उपलब्ध होणारा खासदार.
पण विधानसभेमध्ये नाही असं होणार. विधानसभेमध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये मराठा आरक्षणाच्या मागणीच्या संदर्भामध्ये कोणत्या पार्टीचा उमेदवार कसा राहिला, त्यानं मग काय काय केलं, साथ दिली का नाही दिली. आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठ्यांचे जे मतदान आहे हे परिणामकारक किंवा निकाल बदलणारं मतदान ते आपल्याला बघायला मिळतं. लोकसभेमध्ये ते बघायला मिळत नाही, कारण लोकसभेमध्ये असलेले 6 विधानसभा मतदारसंघाचा एक लोकसभा मतदारसंघ असतो, त्याच्यामध्ये 3 मतदारसंघामध्ये मराठा मतदारांचा प्रभाव असतो, तर 3 मध्ये ओबीसींचा असतो. म्हणजे तुल्यबळ असतं हे. म्हणजे कुणाच्या एखाद्या मतदारसंघामध्ये एकच आहे समाज मोठा असं होत नाही, तर अनेक समाज तिथे असतात. त्यामुळे लोकसभेमध्ये फार काही गडबड
राजू भाऊ, आपण सध्या ह्या विषयावर येऊ. अजितदादांचा जर एकही उमेदवार निवडून नाही आला,
येणारच नाही.
नाही समजा नाही आला, आपण समजाच म्हणावं लागेल ना,
<laughs> 4 उमेदवार अजितदादांचे आहेत.
आणि एकही निवडून येण्याची शक्यता नाही.
हा, रायगडमध्ये त्यांचे तटकरे जे प्रदेशाध्यक्ष आहेत हे सीट धोक्यात आहे.
हो
बारामतीमध्ये सुप्रिया सुळे विजय होत आहेत.
हो,
बारामतीमध्ये लोकांनी सुप्रिया सुळेला चांगलं मतदान केलेलं आहे, म्हणजे लाखाच्या पुढे त्या याही वेळेला.
बरोबर. म्हणूनच दादा not reachable, कधी कधी दादा मौन, दादा सभेला म्हणजे बऱ्याच दिवस 8 दिवसानंतर बाहेर आले, असा काय प्रकार चालू आहे
मी सांगू का सर्वात जर पश्चातापात असलेला कोणता नेता आता सध्या जर असेल तर अजितदादा सध्या आहेत.
महाराष्ट्रात. अजितदादा. हां हां, असं त्यांच्या चेहऱ्यावर जाणवतं त्यांच्या.
कारण एकूण त्यांची जी मुवमेंट आहे त्यांनी एके ठिकाणी त्यांचा फायदा झाला आहे, परंतु दुसऱ्या ठिकाणी मात्र भविष्याच्या दृष्टीने, भविष्याच्या राजकीय वाटचालीच्या दृष्टीने त्यांचा खूप मोठा
हां हां, कारण कालच पुन्हा जरांगेश्वर साखर कारखान्याचा फाईल बाहेर आलेली आहे.
नाही ते थोडं गडबड, त्यांनी not reachable झाले की त्यांची एक फाईल बाहेर येते.
काय हां, आणि लगेच ते रुसतात, <laughs> लगेच अजितदादा आमचे रुसतात, हे लगेच यशवंतराव चव्हाणांच्या पुतळ्यासमोर जाऊन उपोषण करणं, हे पश्चाताप, ध्यानधारणा, हां, हे आता सगळ्या महाराष्ट्रात तोंडपाठ झालेलं आहे.
हा हा सगळा ते लगेच रिचेबल होत. म्हणजे एखाद्या एवढ्या मोठ्या पश्चाताप आपण त्यांना करून घेत असतो. बरोबर आहे, बरोबर आहे.
मग याच्यात सगळ्यात मोठा सीटबॅक जर कोणाला बसणार असेल तर अजितदादाला बसणार आहे या लोकसभेला.
अजितदादा हा नाही, लोकसभेला तर अजितदादाला बसलाच आहे, पण एकनाथ शिंदेलाही बसलाय.
हां, पण असं म्हणतात की ही भाजपचंच काहीतरी रणनीती आहे की आता आम्हाला विधानसभेला अजितदादाही नको आणि शिंदे नको.
हां, आपण पुन्हा अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर आलात की मलाही असं वाटतं की महायुती राहणार नाही आणि ते असं ठरवतील की आपण आता मैत्रीपूर्ण लढूया आणि पुन्हा एकत्र येऊया.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां, राहणार नाही, लढूया. हां, पुन्हा आपण एकत्र येऊया.
त्याचं
हां.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.